स्वातंत्र्यवीर सावरकर यांची उद्या जयंती आहे आणि जयंतीच्या निमित्ताने आज विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आलंय. दुपारी 1 वाजता हा कार्यक्रम मुंबई विद्यापीठाच्या fort campus मधल्या सभागृहामध्ये पार पडेल. केंद्रीय गृहमंत्री amit shah हे सावरकरांविषयी भाषण करणार आहेत. यावेळेला शिवसेना प्रमुख uddhav thackeray amit shah काय निशाणा साधणार का हे सुद्धा बघणं महत्त्वाचं असेल. सावरकरांच्या विषयी राजकीय पक्षांची भूमिका नेमकी काय आहे ते सुद्धा पाहूयात. शिवसेना ठाकरे गट सावरकरांना bharat ratna देण्याची मागणी, सावरकरांचा अपमान सहन करणार नाही अशी भूमिका. शिवसेना शिंदे गट काँग्रेसकडून होत असलेल्या टीकेचा निषेध. सावरकरांचे hindutva आणि स्वातंत्र्य लढ्यामधल्या योगदानावरती नेहमीच भर. तर सावरकरांवरती नेहमी टीका केली जाते काँग्रेसकडून. hindutva च्या विचारांशी असहमती दर्शवली गेली आहे आणि माफीवीर अशी rahul gandhi यांनी सुद्धा टीका केलेली होती. सुप्रीम कोर्टानं याच प्रकरणामध्ये राहुल गांधींना समजही दिली होती. तर शिवानी वडेट्टीवार यांच्याकडून सुद्धा सावरकरांवरती टीका झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar यांच्या गटाकडून सावरकरांवरती तुलनेने संयमित भूमिका घेतली जाते. सावरकरांसह सगळ्याच महापुरुषांचा आदर करतो असं ajit pawar यांनी स्पष्टीकरण दिलं. सावरकर हे दैवत आहेत आणि त्यांचा अपमान सहन करणार नाही.